आपल्या हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण आवाक्याबाहेरच्या किमतीमुळं घर घेणं तेही मुंबईत सर्वांनाच शक्य नसतं. अशा वेळी जर कमी किमतीत एखाद्या मंत्र्याच्या नावावर घर मिळत असेल तर फार विचार न करता मागेल त्याला मागेल तितके पैसे दिले जातात आणि वाट्याला येते ती फसवणूक. अशीच घटना घडली आहे मुंबईत राहणाऱ्या एका महिलेबाबत, ज्यात या महिलेची तब्बल पंचवीस लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. जे घर देतो म्हणून या महिलेची फसवणूक केली गेली ते घर मिळण्यासाठी मंत्री dhananjay munde यांचीच शिफारस असल्याचं पत्रही दाखवलं गेलं, जे अर्थात खोटं होतं. काय घडलंय, कशी झाली आहे ही फसवणूक, पाहूया सविस्तर. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय लोकमत डॉट कॉम. लालबाग इथं राहणाऱ्या आणि विधी खात्यात काम करणाऱ्या एका महिला अधिकाऱ्याचं मुंबईत घर घेण्यासाठी प्रयत्न सुरू होते. याच संदर्भात या महिलेच्या वडिलांचे वर्गमित्र कमलाकर भुजबळ यांच्याकडे स्वस्तात घराबाबत त्यांनी चौकशी केली होती. तेव्हा भुजबळ यांनी सातरस्ता इथं त्यांना एक घर दाखवलं. या घराची किंमत पंच्याहत्तर लाख रुपये इतकी होती. मात्र हे घर आमदार कोट्यातून मिळवून देतो, ज्यासाठी तुम्हाला केवळ पंचेचाळीस लाख भरावे लागतील असं भुजबळ यांना सांगितलं. पंच्याहत्तर लाखाचं घर पंचेचाळीस लाखात मिळणार असल्यानं या महिलेनं पुढच्या व्यवहाराची तयारी दाखवली आणि ही महिला या आमिषाला बळी पडली आणि पुढे तिची फसवणूक झाली. ठरल्याप्रमाणे भुजबळ यानं सातरस्ता इथल्या एस आर ए इमारतीखाली घर बघायला जाताच गोविंद काशीराम गांगण या व्यक्तीची त्यांना ओळख करून दिली. गांगण यानं तो राजकारणात सक्रिय आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे असं सांगितलं. गांगण यानं सातरस्ता इथं एक घर त्यांना दाखवलं, जे घर तेवीस मजली इमारतीत होतं. गांगणनं या महिलेला सांगितलं की इथलं घर पंच्याहत्तर लाख रुपयांचं आहे, पण ते आमदार कोट्यातून घेतलं तर पंचेचाळीस लाख रुपयांना मिळेल. या तेवीस मजली इमारतीचं बांधकाम पूर्ण झालं असून लाईट फिटिंगचं काम सुरू होतं. इथलं एक घर आवडल्यानं दहा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी या महिलेनं गांगण नावाच्या या व्यक्तीला पंधरा लाख रुपयांची रोकड दिली. उरलेले तीस लाख रुपये त्यांनी गृहकर्ज घेऊन देणार असल्याचं गांगणला सांगितलं. मात्र गृहकर्जाची प्रक्रिया ही वेळखाऊ असते, त्यामुळे मीच तुम्हाला गृहकर्ज घेऊन देतो असं त्यानं सांगितलं. या महिलेचा विश्वास संपादन करण्यासाठी गांगणनं या महिलेला थेट dhananjay munde यांचं शिफारस पत्रही दाखवलं. त्यामध्ये या तरुणीच्या नावासह आणखी एकाच्या नावाचा समावेश होता. या पत्रात आर्थिक दुर्बल घटक अंतर्गत घर देण्याची मंत्री मुंडे यांनी शिफारस केल्याचं भासवण्यात आलं होतं. महिला अधिकाऱ्यानं या पत्राची आणखी एक प्रत मागितली, पण गांगणनं ती द्यायला नकार दिला. पुढे हे करतो ते करतो असं सांगत या महिलेकडे आणखी पैशांची मागणी करत सहा लाख रुपये उकळले. एकंदरीत या महिलेकडून पाच टप्प्यांमध्ये दिलेल्या एकवीस लाखांबाबत करारनामा करण्यात आला. मात्र पैसे देऊन सहा ते सात महिने उलटल्यानंतरही घराचा ताबा मिळाला नाही. तेव्हा या महिला अधिकाऱ्यानं सातरस्ता इथल्या इमारतीबाबत अधिक चौकशी केली असता संबंधित इमारतीचं प्रकरण गेल्या बारा वर्षांपासून कोर्टात प्रलंबित असल्याचं समोर आलं. याबाबत जाब विचारल्यावर गांगणनं पंचेचाळीस लाखात दोन फ्लॅट मिळवून देतो असं सांगितलं आणि या महिला अधिकाऱ्याला आणखी आमिष दाखवलं.
या प्रकरणात महिला अधिकाऱ्यानं काळाचौकी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पंचवीस लाख रुपयांच्या फसवणुकी प्रकरणी गोविंद गांगण आणि कमलाकर भुजबळ या दोन भामट्यांविरोधात पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. या फसवणुकी प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत, पण थेट मंत्री dhananjay munde यांच्या नावावर बनावट शिफारस पत्र बनवत या महिला अधिकाऱ्याकडून पंचवीस लाख उकळत गंडा घातला गेला, ज्याची मोठी चर्चा सुरू आहे. या दोन आरोपींविरोधात पोलिसांचा तपास सुरू आहे. उकळलेली रक्कम परत कशी मिळणार या विवंचनेत ही महिला अधिकारी आहे. पण कोणत्याही आमिषाला बळी पडत लाखोंचे व्यवहार करताना आपणही सतर्क राहणं गरजेचं असल्याचं या प्रकरणानंतर दिसून येत आहे. याबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.